नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आमच्याकडे कुंडलीचे विश्लेषण करून मिळेल रुपये दोनशे रुपयेमध्ये. मुलामुलींचे गुण मिलन करून मिळेल रुपये शंभर रुपयामध्ये. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार शनिवार, तारीख दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. पक्ष शुक्ल पक्ष, तिथी प्रतिपदा रात्री बारा वाजून सत्तेचाळीसपर्यंत. नक्षत्र धनिष्ठा रात्री आठ वाजून तेहतीसपर्यंत. योग वरिया दुपारी दोन वाजून त्रेपन्नपर्यंत. करण किस्तुघ्न दुपारी दोन वाजून एकोणचाळीसपर्यंत. रास मकर सकाळी दहा वाजून दोनपर्यंत, नंतर कुंभ. दिनविशेष चांगला दिवस. ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून वीस ते सकाळी सहा वाजून पंधरापर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून दहा ते दुपारी एक वाजून तीनपर्यंत. अशुभ काळ व शुभ कार्य करू नये ते पुढीलप्रमाणे. राहू काळ सकाळी नऊ ते साडे दहापर्यंत. यमगंड दुपारी दोन वाजून चार ते दुपारी तीन वाजून अठ्ठावीसपर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.